श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनबाईचे संस्कार. सकाळचे सात वाजलेले असतात. स्वयंपाकघरातून चहाचा मंद सुवास येत असतो. सूर्यकिरण खिडकीतून आत शिरतात आणि स्टीलच्या भांड्यावर सोन्यासारखे झळाळून चमकतात. आदितीच्या चेहऱ्यावरही त्या प्रकाशाची झळाळी दिसते. पण तिच्या मनात मात्र थोडा ताण, थोडी भीती आणि थोडीशी ओढाताण असते. ती नुकतीच लग्न करून या घरात आली आहे. शेखरची पत्नी. प्रेमाने घरात आली तरी सासूच्या नजरेत अजूनही परकी. सासूचं पहिलंच वाक्य तिच्या दिवसाची दिशा ठरवतं. "आदिती, इतका वेळ झाला, अजून चहा झाला नाही. माझ्या काळात तर या वेळेपर्यंत दोन पदार्थांचा नाश्ता व्हायचा." आदिती ओठांवर हसू ठेवून म्हणते, "हो आई, आत्ताच देते." ती शांतपणे कपात चहा ओतते आणि सासूबाईंना देते. पण सासूचे पुढचे शब्द तिच्या हसण्याला थोडं फिकं करतात. "तुझ्या आईने तुला काही शिकवलं की नाही? चहासुद्धा तुला व्यवस्थित करता येत नाही." आदितीला वाईट वाटतं, पण ती काहीच बोलत नाही. फक्त ओठांवर हलकंसं, जबरदस्तीचं हसू आणते. दररोजसारखी टोमण्यांची सुरुवात झाली होती आणि ती रोज वाढतच होती. दिवसेंदिवस प्रत्येक छोट्या कामात चुका दाखवल्या जात होत्या. पोळी गोल नाही झाली म्हणून काय, शेखरला ही सवय लावतेस काय? घरात पाहुणे आले आणि तू अजून फोनवर. सून म्हणजे शोभा असते घराची, मोबाईलपेक्षा घराकडे जास्त लक्ष द्या. प्रत्येक वाक्य म्हणजे एक छोटा वार. आदिती मनातल्या मनात ते सहन करत राहते. ती न रागावते, न उलट बोलते. कारण तिच्या प्रेमात आलेल्या या घरात भांडण नको. तिला घरातली व्हायचं आहे. ती प्रयत्न करते. रोज नवीन पदार्थ शिकते, घरातील कामं आवडीनं करते. पण जेव्हा जेव्हा ती थोडं हसते, सासू म्हणते, "हसतेस का? स्वतःला फारच हुशार समजतेस बहुतेक." आदितीचं हसू पुन्हा हरवतं. एका रविवारी घरात नातेवाईक येतात. सगळे हॉलमध्ये बसलेले. आदिती आदराने पाणी, नाश्ता सर्व्ह करते. सगळे हसतायत, वातावरण हलकंफुलकं आहे. पण सासूचे शब्द पुन्हा त्या हलक्या क्षणांना जड करतात. "ही बघा माझी सून. आमच्या काळात मुली लग्नाआधी घरकाम शिकून येत. हिला तर फक्त इंग्रजी आणि फोन चालवता येतो." सगळे हसतात. कुणी नकळत, कुणी खळखळून. आदिती मात्र खूप काही गिळते. डोळ्यात पाणी दाटून येतं, पण ती ते दिसू देत नाही.
त्या क्षणी ती आरशासमोर उभी राहते. स्वतःकडे बघते. मी एवढी वाईट आहे का खरंच? असा प्रश्न तिच्या मनात येतो. पण लगेच दुसरा आवाज येतो, नाही, मी चुकीची नाही. फक्त अजून त्यांना माझं खरं रूप दिसलेलं नाही. पुढच्या काही दिवसात सासू अजून कठोर होते. कधी उशिरा उठल्याचं कारण, कधी दूध उकळताना सांडल्याचं. प्रत्येक छोट्या गोष्टीवर टीका. पण आदितीचं संयमाचं कवच अजूनही तुटलेलं नसतं. ती घरातल्या प्रत्येक गोष्टीकडे निरीक्षणाने पाहते. घरातला अर्थसंकल्प, वडिलांचं पेन्शन, किराणा खर्च, वीज बिल, सगळं अजूनही हाताने लिहिलं जातं. फोनचा वापर फक्त कॉल करण्यापुरता. ती विचार करते, हे घर चालतंय जुन्या पद्धतीने, पण जग पुढं गेलंय, काहीतरी बदल हवा. आदिती आता फक्त काम शिकणारी सून राहत नाही. ती विचार करू लागते, मी घरासाठी काय करू शकते? तिला जाणवतं की घराला गरज आहे समजुतीची, अपडेटची आणि थोड्याशा आधुनिकतेची. ती ठरवते, सगळं सुधारायचं, पण आरडाओरडा न करता, प्रेमाने, शहाणपणाने. एका दिवशी ती सासूसोबत बसते. आई, मी उद्या शेजारच्या महिला मंडळात थोडं शिकायला जाणार आहे. डिजिटल व्यवहाराचा छोटा क्लास आहे. सासू थोडं चिडून म्हणते, घरातलं काम आधी शिक, मग इतरांना शिकव. आदिती काही बोलत नाही, फक्त हसते. ती मनाशी म्हणते, आई, तुम्हाला अजून माझं काय शिकवायचं आहे ते कळालं नाही. त्या रात्री ती लॅपटॉप उघडते, काही नोंदी करते. तिच्या डोळ्यात आता दुःखाऐवजी दृढतेचा प्रकाश आहे. आतून काहीतरी तयार होतंय, जसं वादळ येण्याआधीची शांतता असते तसं. दिवस संपतो, घर झोपतं, सगळं शांत. पण त्या शांततेत आदितीच्या मनात विचारांची झंकार चालू असते. टोमणे, अपमान, अवहेलना या सगळ्यांच्या राखेतून ती स्वतःचं नवीन रूप तयार करत असते. घरात टोमणे होत होते, पण आदितीच्या आत शांत वादळ तयारी करत होतं. दुपारचा वेळ. घरातले सगळे आपापल्या कामात व्यस्त. सासू देवळात गेलेली, शेखर ऑफिसला गेला आहे आणि सासरे हॉलमध्ये बसून फोनमध्ये काहीतरी पाहायचा प्रयत्न करतायत. हे काय? परत काहीतरी झालं, वडील त्रस्त आवाजात म्हणतात. यूपीआयचं बटण दाबलं, पण ओटीपी कुठे गेला ते कळेना. आदिती स्वयंपाकघरातून आवाज ऐकते. ती लगेच येते. हलक्या आवाजात विचारते, काय झालं बाबा? फोन दाखवा ना.
ती बसून त्यांच्या हातातला फोन घेते. "हे बघा, ओटीपी इथे मेसेजमध्ये आलाय आणि इथं व्हेरिफाय क्लिक केलं की पेमेंट होईल." वडील थोडे संकोचतात, थोडं घाबरतात. "अगं, या बटणावर दाबलं की सगळे पैसे जात नाहीत ना?" अदिती हसते. तिच्या हसण्यात शिकवण्याचा आत्मविश्वास आणि प्रेमाचा आधार असतो. "नाही बाबा, हा तुमचा परवानगीचं बटण आहे. तुमच्या होकाराशिवाय काहीच होत नाही. हे बघा, असं करा. काही समजलं नाही तर मी आहे ना, हळूहळू जमेल तुम्हाला." वडील पहिल्यांदा स्वतःचं यूपीआय पेमेंट करतात. पेमेंट झाल्याचा टिंग आवाज हॉलमध्ये घुमतो आणि त्यांच्या चेहऱ्यावर बालसुलभ हसू उमटतं. "अरे वा, झालं खरंच!" अदितीही हसते. ती मनात म्हणते, हाच तो पहिला बदल. दिवसेंदिवस घरात डिजिटल गोंधळ वाढत होता. वीज bill, gas booking, bank messages, WhatsApp सगळं काही मोबाईलवर येत होतं. पण कुणालाही नीट समजत नव्हतं. सासू रागाने म्हणायची, "हा फोन म्हणजे सैतान. सगळं याच्यामध्ये बंद झालंय. आमच्याकडे सगळं वहीत असायचं, काही गडबड नाही." अदिती आता त्या रागावर राग नाही काढत. ती समजूत काढते. "आई, या फोनमुळेच तर आपलं रोज बँकेत जायचं टळतं. पैसे पाठवायचं, बिल भरायचं, सगळं बसल्या जागी." सासू थोडी शंकेकोर नजरेने बघते. "म्हणजे तू म्हणतेस हे सोपं आहे?" "हो आई, मी शिकवते तुम्हाला. हळूहळू, छोट्या छोट्या पावलांनी." अदितीने ठरवलं, आता घराला डिजिटल जगाशी ओळख करून द्यायची, पण प्रेमाने, सन्मान राखून. ती एका संध्याकाळी ठरवते, घरात छोटासा फोन क्लास घ्यायचा. टेबलावर चहा ठेवते. आई-वडिलांना बोलावते. "आज आपण फोन शिकूया. पहिला धडा व्हॉट्सअपचा." आई हसते, पण थोडी गोंधळलेली असते. "हे बघ, मला मेसेज पाठवायचा असेल म्हणजे नंबर टाईप करावा लागतो ना?" "नाही आई," अदिती सांगते. "आधी संपर्क सेव्ह करायचा, नाव लिहायचं आणि एकदा सेव्ह केलं की तो कायम राहतो." ती तिच्या शांत आवाजात प्रत्येक गोष्ट समजावते. "आई, हे बघा, फोटो पाठवायचा तर हे बटण दाबा. बाबा, क्यूआर स्कॅन म्हणजे काय बघा, जसं तुम्ही दुकानात बिल देता तसं इथं स्क्रीनवर पैसे जातात." सासूचा चेहरा हळूहळू बदलतो, चिडचिडेपणातून उत्सुकतेकडे. ती म्हणते, "अगं बाई, हे इतकं अवघड नाहीये." अदिती हलकं हसते. "मी सांगितलं होतं ना आई, जमेल तुम्हाला." त्या दिवसानंतर घरात रोज पंधरा मिनिटांचा फोन वेळ सुरू होतो. सासू शिकते, फोटो कसा पाठवायचा, काढायचा, वडील शिकतात ओटीपी वाचायचा आणि फ्रॉड कसा ओळखायचा. शेखर एक दिवस ऑफिसहून लवकर घरी येतो. आई त्याला सांगते, "अरे शेखरा, मी आज स्वतः वीजबिल भरलं यूपीआयवरून." शेखर आश्चर्याने विचारतो, "खरंच? कोणी शिकवलं?" सासू थोडं ओशाळून हसते, "तुझ्या बायकोने. तिच्या पोळ्या चुकतात, पण फोन तिच्या हातात जादूचं यंत्र वाटतं." अदिती काही बोलत नाही, पण तिच्या चेहऱ्यावर हलकंसं समाधान दिसतं. पहिल्यांदाच सासूच्या आवाजात टोमण्याऐवजी थोडं कौतुक मिसळलेलं असतं. आता घर बदलायला लागलं आहे. सकाळी सासू व्हॉट्सअपवर गुड मॉर्निंगचा फोटो मैत्रिणींना पाठवते. वडील शेजाऱ्यांना सांगतात, "आमचं बँकिंग आता ऑनलाईन झालं आहे." आणि शेखर हसत म्हणतो, "अदिती, तू घरातली डिजिटल संस्कारी सून आहेस." पण अदितीला माहिती आहे, हा बदल फक्त तंत्रज्ञानाचा नाही. हा बदल आहे मानसिक परिवर्तनाचा प्रवास, जिथे तिने सासूचं मन हळूहळू जिंकलंय. ती कोणालाही चुकीचं सिद्ध न करता फक्त आपली भूमिका कृतीतून दाखवत आहे. तिला आठवतं, सुरुवातीला जेव्हा सासूने म्हटलं होतं, "या मुलीला काहीच येत नाही, तिच्या आईने काही शिकवलं आहे का?" तेव्हा तिच्या आत एक आवाज उठला होता, शिकवलेलं आहे. मी एक दिवस दाखवून देईल. पण शब्दांनी नाही, कृतीने. एका दुपारी सासूचा फोन हँग होतो. ती ओरडते, "हा फोन काही चालत नाही, काहीतरी करून दे बघ." अदिती फोन घेते, सेटिंग्ज ठीक करते आणि सांगते, "आई, नोटिफिकेशन खूप आले होते, म्हणून फोन हळू झाला." सासू विचारते, "हे सगळं तुला कोणी शिकवलं?" अदिती शांतपणे म्हणते, "जीवन शिकवतं आई, आणि इंटरनेट थोडं मदत करतं." सासू काही क्षण तिच्याकडे पाहत राहते. त्या नजरेत आता कमीपणा नाही, फक्त कृतज्ञता. काही महिने निघून जातात. सासूचे टोमणे आता कमी झाले होते. एक दिवस संध्याकाळी घरात वीज जाते. सगळे चिंतेत. ऑनलाईन बिल भरायचं विसरलं म्हणून कनेक्शन कट झालंय का काय? सासू घाबरते, "अरे देवा, पुन्हा हे ऑनलाईन त्रास." अदिती शांतपणे मोबाईल काढते, बँक ॲप उघडते आणि काही क्लिक करते आणि म्हणते, "आई, झालं, बिल भरलं. काही काळजी नाही." काही मिनिटांत लाईट परत येते. सगळे तिच्याकडे बघतात, जणू तीच घराचा नवीन आधार. त्या रात्री सासू एकटी बसलेली असते. तिच्या डोळ्यांसमोर अदितीचं हसतं, शिकवणारं रूप येतं. ती मनाशी म्हणते, ही सून घरातल्या कामात चुकते खरी, पण घराच्या भविष्यात मात्र उजेड भरते आहे. अदितीला आता कुणाकडून शब्दाची गरज नाही. तिने स्वतःचं स्थान टोमण्यांमधून नव्हे, तर प्रेमळ कृतींमधून निर्माण केलं आहे. सकाळचा वेळ. सूर्यकिरण हलकेच अंगणात पडलेले. आदिती अंगण झाडत असते. घरात शांती आहे, जशी कधीच नव्हती. तिच्या हालचालींमध्ये आता गोंधळ नाही, तर एक स्थैर्य आहे. टोमणे, चिडचिड, कटाक्ष हे सगळं हळूहळू मागे राहिलं आहे. घर बदललं आहे. आता फोन वाजला की सासू स्वतः उचलते. "हो, बोलते मी. व्हॉट्सअपवर फोटो पाठवा." आणि वडील म्हणतात, "आमचं बँकिंग सगळं फोनवरच झालंय आता." शेखरही अभिमानाने सांगतो, "माझी अदितीच्या हातात जादू आहे. घर सांभाळते आणि भविष्यही." पण अदिती मात्र स्वतःचं कौतुक करत नाही. ती जाणते, तिचा विजय आवाजात नाही, तो नात्यांमध्ये उमटला आहे. दिवसेंदिवस सगळं नीट चालू आहे. अदितीची सकाळ आता हसण्यात जाते. सासू आणि ती एकत्र जेवण बनवतात आणि अधूनमधून सासू म्हणते, "बघ, पोळी गोल झालीये आज." अदिती हसून म्हणते, "तुमच्या मार्गदर्शनामुळेच आई." दोघींच्या नात्यात आता थोडीशी गोड चेष्टा आलेली आहे. ती आधी फक्त टोमण्यांमध्ये दडलेली होती. पण जीवनात जसं असतं, प्रत्येक सुखानंतर नवं कसोटीचं वळण येतं. एक दिवस अचानक वडिलांना बँकेतून फोन येतो. कुणीतरी फ्रॉड कॉल केला होता, ओटीपी मागितला. वडिलांनी तो सांगितला आणि काही तासांत त्यांचे खाते रिकामे झाले. घरात गोंधळ उडतो. शेखर ऑफिसमधून धावत येतो. सासू रडत असते. सगळं आपल्या डोळ्यादेखत गेलं. अदिती शांत आहे. ती काही घाबरत नाही. ती म्हणते, "आई-बाबा, शांत राहा, मी बघते." ती बँकेच्या ॲपवर जाते, हेल्पलाईनवर कॉल करते, कार्ड ब्लॉक करते, पोलिसांना सायबर रिपोर्ट करते. शेखर तिच्या हाताकडे बघत राहतो. एक सडपातळ बाई, पण परिस्थितीला हाताळणारी ताकदवान व्यक्ती. ती दोन दिवस सतत पाठपुरावा करते. सायबर पोलीस, बँक सगळीकडे जाऊन शोध लावते. सायबर पोलीस फ्रॉड करणाऱ्या माणसांना पकडतात आणि काही दिवसांत काही रक्कम बँकेकडून परत मिळते. त्या दिवशी सगळ्यांच्या डोळ्यांत एकच भाव असतो, कृतज्ञता. सासू म्हणते, "जर तू नसतीस तर आम्ही काहीच करू शकलो नसतो, सूनबाई." अदिती हसते, "आई, मी घरचीच आहे ना?" त्या घटनेनंतर घरात एक वेगळं वातावरण निर्माण होतं.
सासू आता अदितीकडे वेगळ्या नजरेने बघते. ती आता सून नाही, ती घराचा आधार आहे. एका सकाळी सासू अदितीला म्हणते, आज मला यूट्यूबवर भगवद्गीतेचे ऑडिओ ऐकायचाय, शिकवशील? नक्की आई, इथं क्लिक करा, अदिती सांगते. गीतेचा आवाज घरभर घुमतो. सासू काही क्षण शांत राहते. मग म्हणते, अदिती, तू मला कर्म काय असतं ते शिकवलंस. राग न करता, प्रेमाने, संयमाने. अदिती थोडी थबकते. तिच्या डोळ्यात पाणी दाटतं. पण ती पुसत नाही, कारण हे पाणी दुःखाचे नाही, स्वीकाराचे आहे. त्या दिवसानंतर सासू अनेकदा तिच्या मैत्रिणींना सांगते, माझी सून फोनवर सगळं करत असते, पण मन मात्र तिचं आपल्याकडेच आहे. मैत्रिणी म्हणतात, आधुनिक पिढी असली तरी संस्कार आहेत तिच्यात. सासू अभिमानाने हसते. त्या संध्याकाळी जेव्हा शेजारी आलेले असतात, त्यांच्यासमोर सासू पहिल्यांदाच अदितीबद्दल खुल्या मनाने बोलते. ही माझी सून. तिच्या पोळ्या सुरुवातीला गोल होत नव्हत्या, पण आता ती शिकली आहे आणि तिच्यामुळे घराची प्रगती झाली आहे. सगळे हसतात. अदितीच्या डोळ्यांत हलकंसं स्मित, पण मनात अभिमानाचं निखळ उबलेले भाव. हिवाळ्यात सासूला थोडा ताप येतो आणि काही दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवावं लागतं. अदिती दिवसरात्र त्यांच्यासोबत राहते. डॉक्टरांना औषधाची माहिती व्हॉट्सअपवर मागवते. रिपोर्ट्स स्कॅन करून शेखरला पाठवते. ती सर्व काही स्वतः सांभाळते. बेडशीट बदलणं, औषध वेळेवर देणं, डॉक्टरांना विचारपूस करणं. एका रात्री सासू हलक्या आवाजात विचारते, अदिती, तुला माझं असं वागणं सुरुवातीला खूप वाईट वाटलं असेल ना? अदिती हसून म्हणते, आई, त्या टोमण्यांमुळेच मी आज एवढी मजबूत झाले. जर तुम्ही तसं वागले नसता तर कदाचित मी आज ही अदिती झाले नसते. सासूच्या डोळ्यात पाणी येतं. ती तिचा हात धरते. माफ कर बाळ, मी तुला नेहमी माझ्या मोजपट्टीने मोजलं. पण आता समजलं, संस्कार म्हणजे फक्त काम शिकवणं नाही. आपल्यांना न दुखावता जग शिकवणंही असतं. दोघी शांत राहतात. त्या क्षणी त्यांचं नातं सासू-सुनेचं राहत नाही, ते आई-मुलगी बनतं. हॉस्पिटलमधून घरी परतल्यावर सासू पूर्ण बदललेली असते. ती आता अदितीला बाळ म्हणते. बाळ, आज पोळी तू कर, मी भाजी करते. आई, आज मी सगळं करते, तुम्ही फक्त बसून गप्पा मारा. त्या दोघींच्या गप्पा आता घराची सजावट आहेत. हॉलमधला हशा आता टोमण्यांच्या जागी आहे. वडील म्हणतात, आपलं घर आता पुन्हा जुनं घर झालंय, पण आधुनिक रूपात. शेखर हसत म्हणतो, हो, या घराचं वायफाय आणि प्रेम दोन्ही मजबूत आहेत, आदितीमुळे. एका रविवारी दुपारी सगळं घर एकत्र बसलेलं असतं. शेजाऱ्यांच्या मुलीला काही डिजिटल कामासाठी मदत हवी असते. सासू स्वतः तिला म्हणते, "अरे, माझी सून शिकवेल तुला. फोन हाताळायचा असेल तर आदितीकडून शिक." आदिती थोडी लाजते, "आई, तुम्ही असं सगळ्यांसमोर म्हणू नका ना." सासू हसून म्हणते, "का नाही म्हणू? पूर्वी तुला टोमणे मारले, आता कौतुक नाही करायचं का मग?" तिच्या त्या वाक्यात दशकांच्या संस्कारांचं ओझं वितळतं. ते फक्त शब्द नाहीत, तो स्वीकाराचा शंखनाद असतो. काही महिन्यांनी घरात एक छोटं कौटुंबिक जेवण ठरलेलं असतं. सगळे नातेवाईक आलेले. आधी जे हसत होते, टोमणे मारत होते, ते आता विचारतात, "आदिती, आमच्या घरातही यूपीआय शिकवशील का? तू ज्या पद्धतीने सांभाळतेस सगळं, ते खरंच आदर्श आहे." सासू त्यांच्यामध्ये बसून म्हणते, "ही पिढी वेगळी आहे, पण चुकीची नाही. स्वयंपाकात कधी चूक होईल, पण आयुष्यात ती शहाणी आहे. जगायचं कसं, नाती जपायची कशी, हे सगळं शिकवते ही." आदिती थोडं डोळे खाली करते, पण तिच्या चेहऱ्यावरचं शांत स्मित सगळं सांगतं. ती आता कोणाला काही सिद्ध करत नाही, ती फक्त स्वतःसारखी जगते. रात्री घर शांत झालं आहे. सगळे झोपलेत. आदिती अंगणात बसलेली. हातात चहाचा कप. तिच्या डोळ्यात चंद्राचं प्रतिबिंब आणि मनात कृतज्ञतेचा ओलावा. ती विचार करते, घर जिंकलं ते मी भांडून नाही, मी शिकवून, समजून, प्रेम दाखवून जिंकलं. तिला आठवतं पहिला दिवस. टोमणे, अपमान, अविश्वास. आणि आता तोच घराचा सन्मान तिच्या हातात. काळजीपूर्वक ती कप ठेवते आणि हसते. तिच्या मनात एकच वाक्य उमटतं, भांड्यातलं दूध कधी कधी सांडतं, पण सांडलेल्या सन्मानाला थेंबाथेंबाने पुन्हा भरलं आणि घर जिंकलं ते पोळ्यांच्या चवीने नाही, प्रेमळ शिकवणीच्या शहाणपणाने. कथेचा संदेश असा आहे की सून चांगली असायला सगळंच यायला हवं असं नाही, पण माणसं जोडता यायला हवी आणि जग समजता यायला हवं. खरा संस्कार म्हणजे कुणाला हरवणं नव्हे, तर स्वतःच्या प्रेमाने, संयमाने, समजुतीने जिंकणे. संस्कार म्हणजे प्रेमाचं आधुनिक रूप. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.